नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 मधील धडा पहिला आनुवंशिकता व उत्क्रांती या पाठातील उत्क्रांती व उत्क्रांतीचे पुरावे अभ्यास करणार आहोत. याचा पहिला मुद्दा आहे उत्क्रांती. व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता उत्क्रांती म्हणजेच काय, तर उत्क्रांती म्हणजे सजीवांमध्ये अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल. पूर्वीच्या काळापासून आत्तापर्यंत सजीवांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे, परंतु हा बदल कसा झालेला आहे तर सावकाश झालेला आहे. हा बदल होण्यासाठी खूप वर्ष लागलेली आहेत आणि क्रमाक्रमाने म्हणजेच टप्प्याटप्प्याने हा बदल झालेला आहे आणि या बदलालाच काय म्हटलं जातं, उत्क्रांती म्हणजेच इव्हॉल्युशन असं म्हटलं जातं. ही जी प्रक्रिया आहे ती अत्यंत सावकाश आहे आणि विकास साधणारी आहे. खूप सावकाश प्रक्रिया झाली आणि ही प्रक्रिया होताना सजीवांमध्ये काय झालेलं आहे, विकास झालेला आहे, त्यांची डेव्हलपमेंट झालेली आहे. मग ही उत्क्रांती कोणापासून कोणापर्यंत घडलेली आहे, तर ग्रहताऱ्यांपासून ते पृथ्वीवर असलेल्या जीवसृष्टीपर्यंत सगळ्यांमध्ये बदल हे टप्प्याटप्प्याने होत गेलेले आहेत आणि या सगळ्यांचा विचार या उत्क्रांतीमध्ये केला जातो. बघा, नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून सजीवांच्या एखाद्या वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये अनेक पिढ्यांपर्यंत बदल घडण्याच्या ज्या प्रक्रियेमुळे अखेर नव्या जीवजाती निर्माण होतात ती प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती. नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणजे जसे निसर्गामध्ये बदल होतात तसेच त्या निसर्गामधील होणाऱ्या बदलाला प्रतिसाद देऊन त्या सजीवांच्या लक्षणांमध्ये सुद्धा काय होतात तर बदल घडतात, त्यांच्यामध्ये सुद्धा विकास घडून येतो आणि हे बदल घडून नवीन प्रजाती निर्माण होतात, यालाच उत्क्रांती असं म्हटलं जातं. आता ही उत्क्रांती झाली कशी, तर सुमारे 3.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणत्याही प्रकारची जीवसृष्टी अस्तित्वात नव्हती, कोणत्याही प्रकारचं जीवन पृथ्वीवर नव्हतं. मग सुरुवातीला काय झालं तर अत्यंत साधी साधी अशी मूलद्रव्य आणि त्यापासून सेंद्रिय व असेंद्रिय प्रकारची संयुगे तयार झाली असावीत असा काय काढलेला आहे, तर्क काढलेला आहे. शास्त्रज्ञांना प्रश्न पडला की ही पृथ्वी निर्माण कशी झाली, जीवसृष्टी कशी निर्माण झाली, त्यासाठी त्यांनी काय केला, शोध लावला आणि अनेक सिद्धांत त्यांनी मांडले. मग त्यांच्या मते अनेक आधी मूलद्रव्य तयार झाली असावीत आणि त्यांच्यापासून संयुगे तयार झाली असावीत. ही संयुगे म्हणजेच काय, तर त्यांच्यामध्ये प्रथिने वगैरे असतात, अशी क्रेदाम्ले, केंद्राम्ले अशी संयुगे तयार झाली आणि त्या संयुगांमध्ये मग केंद्रक वगैरे असे त्यांचे पार्ट तयार झाले. अशा निरनिराळ्या प्रकारच्या सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थांच्या मिश्रणातून प्राचीन पेशी तयार झाल्या असाव्यात. आता सजीवांच्या निर्मितीसाठी एका पेशीची गरज लागते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मग या पेशी निर्माण कशा झाल्या? तर पेशी निर्माण होण्यासाठी त्यामध्ये केंद्रकाची गरज असते. मग ते केंद्राम्ले कशी तयार झाले? तर सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थांच्या मिश्रणातून या प्राचीन पेशी तयार झाल्या असाव्यात आणि मग या प्राचीन पेशींपासून पुढे पुढे हळूहळू सजीवांची काय झाली असेल? निर्मिती झाली असेल. आजूबाजूच्या रसायनांचे भक्षण करून त्यांची संख्या वाढू लागली असेल. पेशींमध्ये थोडेफार फरक असतील आणि नैसर्गिक निवडीच्या तत्वानुसार काहींची चांगली वाढ झाली असेल, तर जे सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकले नाहीत त्यांचा नाश झाला असावेत. मग काय झालं? अशा पेशी निर्माण झाल्या आणि या पेशीतून सजीवांची निर्मिती झाली. पण जे सजीव त्या परिस्थितीमध्ये टिकून राहणारे होते, म्हणजे आजूबाजूच्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता ज्या सजीवांमध्ये होती असे सजीव टिकून राहिले, म्हणजे असे सजीव जिवंत राहिले. परंतु त्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता ज्या सजीवांमध्ये नव्हती असे सजीव मात्र काय झाले? त्यांचा नाश झाला. अशा प्रकारे निर्मिती झाली असावी असा तर्क काढला. आणि आत्तापर्यंत पृथ्वी तलावर कोट्यावधी प्रजाती या कोणाच्या आहेत? सजीवांच्या आहेत. मग त्या सजीवांमध्ये वनस्पती, प्राणी, छोटे छोटे जीवजंतू यांचा समावेश होतो. आता बघा, एवढ्या कोट्यावधी प्रजाती वनस्पती व प्राण्यांच्या आहेत, पण त्यांच्यामध्ये काय आहे? तर विविधता आहे. त्यांच्या आकारामध्ये विविधता आहे, त्यांची जटिलता वेगवेगळी आहे, बरोबर. काही सजीव हे एकपेशीय आहेत तर काही बहुपेशीय आहेत. काही वनस्पतीसुद्धा एकपेशीय आहेत, एकदम सूक्ष्म शैवालसारखे, तर काही मोठमोठ्या वटवृक्षासारखे आहेत. अशी विविधता कशामध्ये आढळते? तर या प्राणी आणि वनस्पतींमध्ये आढळते. पृथ्वीवरील सर्व ठिकाणी विषुववृत्तापासून ते दोन्ही ध्रुवांपर्यंत सजीवांचे अस्तित्व आढळते. प्रत्येक ठिकाणी पृथ्वीवर असा कोणताच भाग नाही की जिथे सजीव सृष्टी नाही. प्रत्येक ठिकाणी मग हवेमध्ये, पाण्यात, जमीन आणि खडक अशा सर्व ठिकाणी काय आहेत? तर सजीव आहेत. मग या अतिप्राचीन काळापासून मानवाला या पृथ्वीवर जीवनाचा उगम कसा झाला व त्यात एवढी विविधता कुठून आली, तर याबाबत उत्सुकता काय आहे? तर सर्वांनाच आहे. आणि मग ही उत्सुकता असल्यामुळे त्यांनी काय केले? शोध लावायला सुरुवात केली आणि त्यातून प्रत्येकाने काय केलं? सजीवांची उत्क्रांतीवर काय सिद्धांत मांडले. हे प्रत्येक शास्त्रज्ञाने केलं. मग तो उत्क्रांतीचा सिद्धांत काय होता? तर बघा, या सिद्धांतानुसार पहिला सजीव पदार्थ पृथ्वीवर समुद्रात निर्माण झाला. त्यांनी काय सिद्धांत मांडला? पहिला जो सजीव आहे तो समुद्रामध्ये निर्माण झाला असावा. काळाच्या ओघात हजारो वर्षानंतर यापासून एकपेशीय सजीवाची निर्मिती झाली. पहिला तो सजीव पदार्थ आहे म्हणजे जीवद्रव्य, तो पाण्याच्या थेंबासारखाच असणार आहे आणि तो कुठे निर्माण झाला? समुद्रामध्ये निर्माण झाला. आणि त्यानंतर हजारो वर्षापूर्वी त्यापासून सजीवांची निर्मिती व्हायला हजारो वर्ष लागले आणि हजारो वर्षानंतर फक्त एकपेशीय सजीवाची निर्मिती झाली. मग त्या एकपेशीय सजीवामध्ये काय बदल घडून आला आणि त्यापासून अधिक मोठे व जटिल सजीव विकसित झाले. परंतु हा बदल कसा होता तर क्रमाक्रमाने घडून आणलेला होता. एकपेशीय सजीवापासून बहुपेशीय सजीव निर्माण व्हायचे आहेत, तर एकपेशीय सजीवापासून आधी अनेक एकपेशीय सजीव निर्माण झाले असतील आणि त्यामधून नंतर बहुपेशीय सजीव निर्माण झाले असतील आणि त्यानंतर अधिक जटिल म्हणजे अधिक मोठे सजीव निर्माण झाले आणि त्यांच्यामध्ये विकास व्हायला सुरुवात झाली. मग हे बदल कसे असणार आहेत तर हळूहळू होणारे बदल असणार आहेत. ओके, या विकासाचा कालपट जवळजवळ 300 कोटी वर्षांचा आहे. किती वर्ष लागली तर 300 कोटी वर्ष या विकासाला लागली. सजीवातील बदल हा व विकास हा सर्वव्यापी सर्व अंगाने होत गेला व यातूनच अनेक प्रकारचे सजीव अस्तित्वात आले. हा जो बदल आहे तो सर्वव्यापी व सर्व अंगाने, असं नाही झालं की सजीवाचा एकच पार्ट वाढत गेला किंवा एकच अवयव वाढत गेला, असं नाही, तर सर्वव्यापी आणि सर्व अंगांनी याचा काय झाला, विकास झाला, त्याची वाढ झाली आणि यातूनच अनेक प्रकारचे सजीव अस्तित्वात आले. म्हणून या प्रक्रियेला उत्क्रांती म्हटलं जातं, म्हणजेच क्रमविकास, क्रमाक्रमाने होणारा विकास असे याला म्हटलं जातं. जी संघटनात्मक उत्क्रांती आहे, भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजापासून वनस्पती व प्राण्यांचा प्रागतिक विकास म्हणजेच काय, उत्क्रांती. प्रत्येक वनस्पती आणि प्राणी यांना एक ठराविक पूर्वज असणार आहेत आणि त्या पूर्वजापासून त्यांची निर्मिती झाली असेल. फॉर एक्झाम्पल माणूस, माणसाचा पूर्वज होता माकड आणि त्या माकडामध्ये हळूहळू उत्क्रांती होत गेली, हळूहळू विकास होत गेला आणि त्यापासून पूर्ण डेव्हलप चांगला आत्ताचा जो माणूस आहे तो तयार झाला. मग हा जो प्रागतिक विकास आहे याला काय म्हटलं जातं तर उत्क्रांती म्हटलं जातं. पुढे आपण या उत्क्रांतीचे पुरावे, मग ही उत्क्रांती झाली, पूर्वीच्या काळी असं होतं आणि आता असं आहे, ही उत्क्रांती झाली तर या उत्क्रांतीसाठी काही पुरावे देण्यात आले. काही पुराव्यांची काय होती तर गरज होती, ते पुरावे त्यांनी दिलेले आहेत. तर ते पुरावे कोणते आहेत तर बाह्यरूपिकीय पुरावे, त्यानंतर शरीरशास्त्रीय पुरावे, पुढे आहे तिसरं अवशेषांग, अवशेषांग म्हणजेच काय, नंतर पुराजीव विषयक पुरावे, अशा प्रकारचे जे आणि जोडणारे दिवे, असे प्रकारचे जे पुरावे आहेत हे उत्क्रांतीचे पुरावे देण्यात आले. ते आपण आता अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला पुरावा आहे बाह्यरूपिकीय पुरावे. आपले पूर्वज कोणते होते, ते काहींचे पूर्वज समान, मग त्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती असतील, प्राण्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती असतील, परंतु त्यांचे पूर्वज काय असतात तर समान असतात. मग कोणाचे पूर्वज समान आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी बाह्यरूपीय पुराव्यांचा काय घेतली, मदत घेतली. त्यांनी इथे चित्र दिलेलं आहे बघा.
आणि या चित्रांचे निरीक्षण करून वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये कोणती साम्यता आढळते, म्हणजे या प्राण्यांमध्ये कोणती साम्यता आढळते आणि या वनस्पतींमध्ये काय साम्यता आढळते ते त्यांनी विचारलेलं आहे. तर बघा, हे जे प्राणी आहेत या प्राण्यांचा जो नाकाची ठेवण आहे इथली, ही प्रत्येकाची कशी आहे तर सेम आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या कानांची जी रचना आहे ती सुद्धा आपल्याला काय दिसते, सेम दिसते. त्याचप्रमाणे त्यांच्या अंगावर जे केस आहेत ते सुद्धा आपल्याला कसे दिसतात तर दाटसर असे केस दिसतात. म्हणजेच काय, या तिघांच्याही नाकाची ठेवण, कानाची ठेवण आणि अंगावर असणारे केस यावरून असं कळतं या तिघांचेही पूर्वज का होते, समान होते. त्याचप्रमाणे हे जी झाडं आपल्याला दिसत आहेत, बरोबर, हे तीन प्रकारचे वेगवेगळ्या फळझाडे आहेत आणि या तिन्हींच्या पानांची जर रचना आपण बघितली, शिराविन्यास ज्याला म्हणतो आपण, ती अशी उभी पानं आहेत त्यांची, अशी उभी शिराविन्यास आहेत. त्यांच्या पर्णदेठ आणि पानांची रचना ही बहुतेक का आहे, समान आहे. त्यामुळे यांचंसुद्धा पूर्वज जो आहे तो समान असणार आहे हे कळते. बघा, प्राण्यांच्या तोंडाची रचना, डोळ्यांचे स्थान, नाकपुड्या तसेच कानांची रचना आणि अंगावरील दाट केस ही समान का आहेत, वैशिष्ट्य आहेत, ही या तिन्ही प्राण्यांमध्ये आढळतात. त्याचप्रमाणे या वनस्पतींमध्ये सुद्धा पानाचा आकार, त्यानंतर शिराविन्यास, पर्णदेठ म्हणजे पानाचा जो देठ असतो आणि पानाची रचना यांमध्ये काय आहे, तिघांमध्ये समानता आहे. मग यावरून असं कळतं की या तीनही गटात काय आहे तर समानता आहे. त्यामुळे यांचा जो उगम आहे तो एकाच ठिकाणाहून झाला असेल. यांचा उगम कसा झाला असेल तर समान झाला असेल असं सिद्ध होतं. म्हणजेच एकाच पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत. या सगळ्यांचे पूर्वज जे आहेत ते एकच असतील हे दिसून येते. म्हणजेच या तिन्ही प्राण्यांचा पूर्वज हा एकच असेल किंवा या तिन्ही झाडांचा पूर्वज हा एकच असेल हे यावरून कळतं. त्यानंतर दुसरे पुरावे आहे शरीरशास्त्रीय पुरावे. शरीरशास्त्रीय म्हणजे शरीराच्या भागावरून ओळखणे की यांचे पूर्वज समान असावेत की नाहीत. ओके, तर आपल्या त्यांनी चार वेगवेगळ्या प्राण्यांचे हाडांचा आकार त्यांनी दाखवलेला आहे. हा आहे पहिला मानवाचा हात, त्यानंतर मांजरीचा पाय, वटवाघळाचा चर्मपर म्हणजे वटवाघळाचे जे पंख असतात त्या पंखामध्ये असणारी हाडं आणि देवमाशाचे जे पर असतात, पाण्यामध्ये पोहण्यासाठी माशांना पर असतात, त्या परामधली ही हाडं, त्यांचा जो सापळा त्यांनी दिलेला आहे. बघा, शेजारील चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण केल्यास मानवी हात, मांजरीचा पाय, वटवाघळाचा पंख व देवमाशाचा पर यांच्यात वरवर आपल्याला काही साम्यता दिसते का? तर नाही दिसत. हा हाताचा आकार वेगळा आहे, हा सरळ आहे, हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. परंतु जर आपण त्यांच्या हाडांच्या रचने बघितली, हाडांची रचना बघितली तर हाडांमध्ये असणारे हे जे जॉईंट्स आहेत, इथे दोन ठिकाणी जॉईंट्स आहेत, इथे सुद्धा दोन ठिकाणी जॉईन आहेत आणि इथे सुद्धा दोन ठिकाणी जॉईन आहेत आणि इथे सुद्धा इथे आणि इथे काय आहेत तर जॉईन आहेत. म्हणजेच त्यांची जी हाडांची रचना आहे आणि हातांची जी जोडणी आपण म्हणतो यामध्ये काय आहे तर साम्यता दिसून येते. आणि ही साम्यता असं ठरवते की त्यांचे पूर्वज का असावेत, समान असावेत, असा निर्देशक काय काढला, या शरीरशास्त्रीय पुराव्यापासून काढला. अशा प्रकारे ही शरीरशास्त्रीय पुरावे ही उत्क्रांतीचा पुरावे म्हणून ओळखले जातात किंवा त्यांचा उपयोग केला जातो. यापुढील जे उत्क्रांतीचे पुरावे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्यामुळे लगेच मिळेल. धन्यवाद.